नमस्कार सर्वांना. तर बघू शकता आपल्या इथं पाऊस किती धोधो झालेला आहे. रात्री खूप सारा पाऊस आला बघा. हे बघा, खूप पाणी साचलेलं आहे रानातनी, सगळ्यांच्या रानातनं पाणी साचलेलं आहे पावसाचं. आणि हे बघा अशा साली तर खूप छान निघायला लागल्यात आता बागेच्या. हे बघा कशा काय निघतात. तर खूप सारा पाऊस झाला आपल्या इकडं इंदापूर बोरीगावात, म्हणजे सगळीकडेच झाला कालचा पाऊस, बारामतीपासून पण होता. खूप असा पाऊस झाला, पाणी वगैरे साचलेलं आहे रानामध्ये आणि गवत तर खूप आलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आता औषध मारणं खूप अवघड झालेलं आहे. आता आता औषध मारायचं म्हणलं की ट्रॅक्टर गुंतणार. आता लय औषध मारायचं अवघड होतं बघा, पण आपल्याला पाऊस पण पाहिजे, हो की नाही? पावसाशिवाय तर शेती पिकवता येणार नाही. आणि काम चाललेलं आहे, कामाला गडी आहेत बघा. कालपासूनच त्यांचं चालू आहे काम. मी काय फुटी वगैरे काढून घेतली, बघू शकता तुम्ही, असं काम चाललेलं आहे मस्तपैकी. अशी फुटी काढून घेतली, खाली दिसतंय तुम्हाला पडलेलं, चालूच काम आहे आता. आणि चालायला नाही बघा, पावले रवतायत बघू शकता. आता गवताला आहे ना औषध मारलं लगेच जळून जाईल. आता घ्यायचं एवढ्या 8 दिवसात औषध मारून सगळ्या बागांना तणनाशक मारून घ्यायचं, म्हणजे सगळं गवत जाते जळून. बारामतीचं गवत खूप सारं गवत झालेलं आहे आणि चाललं ह्याचं काम. हे बघा कसं काय काम चाललं ह्याचं. काय बसलेत पाणी प्यायला, काय काम करतायत, अशी कामं चाललेली आहेत सगळ्याची. आणि खूप छान वातावरण झालेलं आहे. कसं काय पाणी साचलेलं आहे, ह्या रानात पण साचलेलं आहे सगळं, असं वाहिलं पाणी. त्याच्यामुळं आता काय होईल, लगेच काय पेरणी म्हणजे मका वगैरे टाकता येणार नाही, ट्रॅक्टर काय चालणार नाही आता रानामध्ये. ह्या आता घ्यायची मका टाकून ह्याच्यामध्ये. हां कसं काय रिंग वगैरे टाकून घेतली पावसा पाण्याच्या आधी विहिरीला. खूप अडचण होती, मोटर चालू करायला खूप भीती वाटते जायला, अडचण असल्यामुळे सापाची वगैरे भीती वाटते ना, त्यासाठी रिंग वगैरे घेतली टाकून विहिरीला आपल्या. आणि हे जे आहेत ना काम करतायत ते काय झालं, आम्ही रिंगाच्या कडं जेवढं हे काढून घेतलं ना, जेवढी झाडं वगैरे काढून घेतली ना, तर त्याचं तुकडे करून नेतात ते. आम्हाला लिंब वगैरे काय जाळायचा नसतो ना, त्यासाठी मग ते तुकडे करून घेऊन जातात बघा लिंबाचे. लिंबाचे बघा सगळे झाडांचे रिंग झाल्या चालू असल्यापासून नेतात ते तुकडे करून, अजून नेतात, दररोज थोडं थोडं नेतात. मशीन आहे त्यांच्याकडं, मशीननी पण करतात काय कुऱ्हाडीने वगैरे काय करतात तुकडं. इथला लिंब पडला त्या दिवशी पावसाने, एवढा लिंब होता पावसाने पडला तो. काल नाही पडला बरं का, त्या दिवशी मध्ये वारा आलं होतं ना तेव्हा पडला बघा. तर बोलत बोलत आले घरी. तर आमच्या इथं खूप सारा पाऊस झाला. म्हणलं टाका एक ब्लॉग, 2-3 दिवस झाला टाकल्याला. तर सांगा कोणाकोणाच्या इथं पाऊस झाला, नक्की कमेंट करून सांगा मला. आणि आहे आता लागला पावसाळा, आता पाऊस येणारच सारखा. तर बाय सर्वांना, आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बाय.